हे चॅलेंज आणि आजचा तिसरा दिवस आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे, रसम जे आहे ते साऊथचा पदार्थ आहे, पण अगदी सेम तसा दिसणारा पदार्थ किंवा चवीला देखील तेवढाच टेस्टी असणारा आपल्याकडे देखील आहे आणि तो म्हणजे आदनातली मिरची. आता तीस दिवसाचं जे हे चॅलेंज आहे ना, त्यातला सगळ्यात सोपा आणि माझा फेवरेट पदार्थ आहे हा. आणि याला खूप सोप्या गोष्टी किंवा कमी गोष्टी लागतात, जसं की मिरची आणि लसूण आणि त्याच्यासोबतच आणखीन काही मसाले लागतील, मी तुम्हाला ते सांगेनच. पहिल्यांदा आपण भाकरी करूयात, त्याच्यासोबत खायला खूप भारी लागते भाकरीसोबत ते खायला. आणि मग आदनातली मिरची करूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
थोडंसं रक्षावरती भाज्या, ज्या ज्यामुळे ती चांगली भाजेल पण आणि जो स्मोकी फ्लेवर आपल्याला भाकरीमध्ये हा हवा असतो ना तो त्या, त्यामध्ये येईल. आता आपला जो मेन पदार्थ आहे आदनातली मिरची, तो आपण बघणार आहे. आणि त्यासाठी मी सांगितलं होतं तुम्हाला की खूप थोड्या गोष्टी आणि आपल्या घरात अगदी इझिली मिळतील अशा गोष्टी लागणार आहेत, जसं की ही मिरची, त्यासोबत थोडेसं जिरं, मीठ आणि लसूण. एवढ्यामध्येच आपली आदनातली मिरची जी आहे ना ती होणार आहे आणि फक्त होणार नाही तर अगदी टेस्टी होणार आहे. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तो लसूण, कारण लसणाची चव उतरणार आहे त्यामध्ये. आणि लसूण सोलण्यासाठी एक खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही घरात पण वापरू शकता. आपला जो तवा असतो ना गरम, त्यावरती अगदी एक तीस एक सेकंद जरी लसूण आपण थोडा वेळ ठेवला ना तरी पटकन सोलला जातो तो. आणि तुमच्याकडे पण असं काही टीप असतील ना तर कमेंटमध्ये कळवा, नक्की कळवा.
हे आपलं जिरं बारीक झालंय. आता पटकन आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊयात. तर आपण या भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि यामध्येच आपण जी आदनातली मिरची आहे ती करणार आहे. आता यासाठी पहिल्यांदा यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे लसूण आणि जिरं, हा थोडं जड जड करून असं वाटतंय की नेहमी एक्सरसाइज इथं होत असणार आहे. हा, ही जी आपली पेस्ट आहे लसूण आणि जिरं त्याची पेस्ट आपण यामध्ये घातली आहे. आणि थोडंसं जे आपण मीठ घालणार आहे चवीनुसार, म्हणजे तुम्हाला आता हे सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला जसं आवडतील, म्हणजे लसूण जास्त आवडत असेल तर असेल तर सॉरी जास्त घाला, जिरं जास्त आवडत असेल तर जिरं, म्हणजे तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी घेऊ शकता. मीठ देखील. हा, पण मिरचीचं मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मिरची जास्त निबार घ्यायची नाहीये, कवळी घ्यायची आहे, त्यामुळे ती थोडीशी तिखट कमी असते आणि तिखट कमी असेल तर ती जास्त आणखीन चांगली लागते, आपल्याला खायला येतं ना जास्त म्हणून. आता हे थोडा वेळ असंच ठेवूयात जेणेकरून त्या पाण्यामध्ये त्याचा स्वाद काय होईल, उतरेल उतरेल त्याचा स्वाद जो आहे ना तो पाण्यामध्ये उतरेल. आणि तोपर्यंत आपण मिरची भाजून घेऊयात. मिरच्या ज्या आहेत ना आपल्याला ह्या चिरून घ्याव्या लागतील थोड्याशा, म्हणजे पूर्ण चिरायच्या नाहीयेत, ह्या अशी फक्त मध्ये एक कट मारायचा आहे असा. आपण वडापावला वगैरे करतो ना अगदी वडा, तुम्ही बघू शकताय खूप अगदी कवळ्या मिरच्या घेतल्यात मी, म्हणजे अगदी नुकताच यामध्ये बी तयार झाले असेल त्यामुळे जास्त अगदी थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला न कळत, कारण मिरची. आणि आता या मिरच्या ज्या आहेत त्या आपण टाकूया यामध्ये. अगदी वडापावला वगैरे जसं भाजतो ना, वडापावला तळल्या जातात पण हे आपल्याला भाजायच्या. मम्मी उडायला लागले हे. मिरच्या आपल्या भाजलेल्या आहेत. थोडं लांब जाता.
आहेत ना त्याच्या, आणि यामध्ये थोडंसं तेल पण आहे जे आपण थोडंच घेतलं होतं पण तरीही ते थोडं शिल्लक आहे आणि ते तेल देखील आपल्याला घ्यायचं आहे. आणि जे आपण पाणी करून ठेवलेलं, अरे हे पडतंय की काय, पाणी करून ठेवलं होतं ना त्यामध्ये मिरची जी आहे ना ती तयार झालेली आहे. तो लसणाचा आणि भाजलेल्या जिऱ्याचा वास जो आहे ना तो भारी येतोय आणि त्यामध्ये आपल्या मिरचीचा ठसका देखील, म्हणजे डोळ्यातून नाकातून पाणी येत आहे माझ्या, खरं सांगायचं तर. आता बघूयात की कशी झाली ही मिरची. सगळ्यात आवडीचा पार्ट माझ्या व्हिडिओ मधला. हा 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 ओके. स्वाद मला जास्त आवडतो यामध्ये. आता हे भाकरीसोबत मी खाते, पण तुम्ही भातासोबत देखील खा खाऊ शकता. जसं रसम राईस खातात ना अगदी तसं, फक्त रसम दिसायला थोडंसं I think हा लाल असतं, लालच असतं, हो लालच असतं, फक्त याचा रंग थोडासा वेगळा आहे. यामध्ये थोडं आपण हळद पण घालू शकतो, ज्यामुळे त्याचा रंग जो आहे ना तो चांगला दिसेल. पण मी नाही घातली हळद, चालू शकता असं पण ट्राय करा नक्की. आणि हा त्यासोबतच अशा खूप साऱ्या रेसिपीज ज्या जुन्या आहेत पण सोन्यासारख्या आहेत तुमच्यासाठी घेऊन येते, त्यासाठी मात्र थोडीशी वाट बघा. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ बंद करू नका, पहिला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मग थोडासा वेट करा पुढच्या व्हिडिओसाठी. बाय.